नांदेड शहरात विविध भागामध्ये असलेले रस्ते, त्याच्यावरचे खड्डे, त्यांच्या कठाड्या आम जनता व सर्व माध्यमामध्ये ओरडून सांगत असतानाही प्रशासनाचे शेपूट मात्र सरळ होत नाही व रस्त्यावरील खड्डे काही बुजत नाहीत.
नांदेड शहरात विविध भागांमध्ये असलेले रस्ते, त्याच्यावरचे खड्डे यांच्या कहाण्या आम जनता व सर्व माध्यमांमध्ये ओरडून सांगत असतानाही प्रशासनाचे शेपूट मात्र सरळ होत नाही. लातूर रोडवर गुडघ्या इतके खड्डे पडले आहेत, पण हे कदाचित प्रशासनाला माहीत नसेल. शहरातून हैदराबादकडे जाण्यासाठी जुना पूल हा एकमेव मार्ग आहे. या मार्गावर प्रचंड मोठी वाहतूक आहे. या पुलाचे कठडे तुटलेले आहेत. येथून नदीचे पात्र खाली आहे. एखाद्याची नजर खाली गेली तर चक्करच येऊन पडेल. तसेच या पुलाच्या अप्रोच रोडवरील खड्डेही जीवघेणे आहेत. कालच नमस्कार लाईव्हचे प्रतिनिधी तेथे गेले असता तेथील नागरिकांनी खूप आक्रोश व्यक्त केला. तसेच त्याच ठिकाणी एका युवकाचा दुचाकी खड्ड्यातून गेल्याने तो युवक दुचाकीसह खड्ड्यात पडला. त्या युवकाने रागाच्या भरात महानगरपालिकेकडे धाव घेऊन झालेल्या नुकसानीची भरपाई मागली असता त्याला घरचा रस्ता दाखवला. खरंच प्रशासनाची नजर शहरातील रस्त्यावर नाही का? पाहून डोळेझाक करत आहे का? देव जाणे. पावसाळा आला आहे, आणखी ना रस्त्याचे काम झाले ना नाल्याचे. पावसाळ्यादरम्यान तर अक्षरशः खड्ड्यात पाणी साचल्याने रोडवर पूर्णपणे तळे निर्माण होतात. प्रशासनाला काम सुरू करण्यासाठी रोडबळी पाहिजे का? काम हे खुद्द प्रशासनच सांगू शकेल. हे सर्व लक्षात घेता जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, कदाचित यालाच प्रशासन असे म्हणतात.
के बाद मोटरसाइकिल वाला गिरेगा.
लो सादिक भाई आ रहे क्या? सादिक भाई.
दो सौ रुपये कमाई है वो. कमाई है, क्या देंगे हम? हजार रुपये डालने का अपना रोज.